अनिकेतलाही आता प्रीतीच्या अशा विचित्र वागण्याचा त्रास होऊ लागला होता. प्रीतीला थोडं लांब करत तो तिला बोलू लागला. पण मला तुला बोलायचं नाहीये प्रीती. तुला कळत कसं नाहीये की हे आता शक्य नाहीये. तुझं लग्न झालंय प्रीती आणि मीही माझ्या संसारात, आयुष्यात सुखी आहे. मग सोडून देऊयात हे सगळं अनिकेत. मला फक्त तू हवा आहेस. इतकं सोपं असतं का हे सगळं सोडणं प्रीती? नातं सोडणं आणि जोडणं तुझ्यासाठी सोपं असेल, माझ्यासाठी नाही. कित्येक अश्रू वाहून गेले तुझ्या आठवणीत तेव्हा या श्वेताने मला सावरलं आणि माझं प्रेम आता फक्त श्वेता आहे. म्हणजे तुझ्या नजरेत माझी काहीच किंमत नाही? नाही. अनिकेत एवढं बोलतो आणि गाडीत बसून निघून जातो. प्रीती कित्येक वेळ तिथे बसून राहते. नातं जोडणं आणि तोडणं नसेल कदाचित इतकं सोपं. पण तुला गमावून मी चूक केली हे मात्र मला मान्य आहे अनिकेत. तुझ्या डोळ्यात मी माझ्याबद्दल प्रेम पाहिलंय. माझ्यासाठी तुझी ओढ पण पाहिलीये मी. आज कित्येक वर्षांनंतर तू मला भेटलास. या काळाने तुझं प्रेम थोडं हरवून गेलंय. मी त्याला शोधणार नक्की, नक्कीच शोधणार. प्रीती डोळ्यातील अश्रू पुसत तिथून जाऊ लागली. तेवढ्यात समोरून श्वेता येताना तिला दिसते. श्वेता प्रीतीजवळ येत म्हणते. तुम्ही इथे? हो आले होते भेट घ्यायला. पण आता उगाच आले असं वाटायला लागलंय. प्रीती तुटक बोलते. म्हणजे? श्वेताला काहीच कळत नाही. काही नाही, सहज आले होते. चल येते मी. प्रीती निघायला लागते. आलाच आहात तर चला ना घरी. नाही नको, येईल नंतर. प्रीती ताई एक बोलू? भूतकाळाच्या आठवणीत एवढं गुंतू नये कधी. त्रास होतो. आणि तो भूतकाळ विसरता येत नसेल तर? प्रीती श्वेताकडे पाहत म्हणते. तर आयुष्यात अजून खूप काही करायचं आहे हे म्हणून चालत राहायचं आपल्या जवळच्या लोकांसोबत. आणि जवळचे लोक आपली साथ द्यायला तयार नसतील तर? जे आयुष्यात आपली साथ सोडून जातील ते आपले कोण? श्वेता प्रीतीच्या डोळ्यात पाहते. प्रीतीला श्वेता काय म्हणत आहे हे लगेच कळतं. ती काहीच न बोलता निघून जाते. सुंदर वळणावर आयुष्य जात असताना मध्येच अचानक मोठा डोंगर यावा. असं काहीसं माझं का व्हावं मलाच कळत नाही. मागे जावं तर आठवणी छळतात. आणि पुढे यावं तर त्याच आठवणी यक्ष बनून आपल्यासमोर उभ्या राहतात. ही कोणती गोष्ट मलाच कळत नाही.
सुंदर वळणावर आयुष्य जात असताना मध्येच अचानक मोठा डोंगर यावा असं काहीसं माझं का व्हावं मलाच कळत नाही. मागे जावं तर आठवणी छळतात आणि पुढे यावं तर त्याच आठवणी यक्ष बनून आपल्यासमोर उभ्या राहतात. ही कोणती गोष्ट मलाच कळत नाही. माझं पहिलं प्रेम म्हणून आजही त्याचंच नाव या ओठातून माझ्या निघतं. पण ते पहिलं प्रेम आता फक्त एक आठवण असेल तर काय करावं काहीच कळत नाही. पण म्हणतात ना, प्रेम करणं सोपं असतं, पण जो आयुष्यभर आपली साथ देईल तेच आपलं खरं प्रेम असतं. माझ्या सगळ्या परिस्थितीमध्ये श्वेताने मला साथ दिली. माझ्या खिशात दमडा नव्हता. त्यावेळी ती माझ्यासोबत उभी होती. मी हसलो ती हसली, मी रडलो ती रडली. काय नि काय. माझी श्वेता आजही माझ्यासोबत खंबीरपणे उभी आहे. अनिकेत ऑफिसमध्ये स्वतःत गुंतून गेला होता. आज पार्किंगमध्ये त्याच्या मनात नसतानाही त्याने प्रीतीला खूप काही सुनावलं होतं. तुझ्या लेखी माझी किंमत किती या प्रश्नाला खरं तर त्याला माझ्या लेखी तुझी किंमत अनमोल आहे असं म्हणायचं होतं. पण अशाने तिचा हा वेडेपणा वाढला असता म्हणून अनिकेत तिला रागात बोलला. हाच विरोध तिने मला सोडून जाताना स्वतःच्या मनाशी, त्या खोट्या नात्याशी केला असता तर कदाचित ती या परिस्थितीत आलीच नसती. पण मला सगळंच हवं हे विचार तिला सुखी होऊ देत नाहीत.
अनिकेत आज ऑफिसमधून घरी लवकरच आला. श्वेताला त्याने पार्किंगमध्ये प्रीती भेटली होती याबद्दल सगळं सांगितलं. श्वेताने ती पुन्हा तिला भेटली होती हेही सांगितलं. सगळं काही शांत असताना कित्येक वेळ अनिकेतचा मोबाईल वाजत राहतो. प्रीती त्याला खूप वेळ झालं फोन करत राहते. अनिकेत मोबाईल बंद करून ठेवतो. इकडे प्रीती बेचैन होते. याला कळत नाही का माझ्या फोनला उत्तर द्यायचं? पहिले तर माझ्या सारखं मागे पुढे करायचा. आता ही श्वेता आली तर जास्त शहाणा झालाय हा अनिकेत. प्रीती गॅलरीमध्ये बसून बोलत असते. आत सूरज निवांत पुस्तक वाचत बसलेला असतो. त्याला प्रीतीच्या बोलण्याचा आवाज ऐकू येतो. मूर्ख कुठला. प्रीती मोबाईल जोरात जमिनीवर आदळते. मोबाईलचे तुकडे तुकडे होतात. सूरज धावतच गॅलरीत येतो. खाली तुटलेला मोबाईल पाहत तो म्हणतो, काय झालं प्रीती? आणि मोबाईल का असा तोडलास? तू जा बरं सूरज इथून. आधीच माझं डोकं दुखतंय. तू अजून नको त्रास देऊस. प्रीती आत खोलीत जात म्हणाली. प्रीती खोलीत जातच अडखळून पडते. पडल्यामुळे तिच्या पायाला जखम होते. सूरज धावत जाऊन मलमपट्टी घेऊन येतो. जरा नीट बघून चालायचं ना. जखमेवर मलम लावून सूरज तिला म्हणतो. प्रीती स्वतःला सावरत उठण्याचा प्रयत्न करत राहते. उठू नकोस, थांब जरा वेळ. राहू दे बरं तू.
प्रीती सूरजला लांब करत म्हणते. असं करू नकोस प्रीती. काय कमी आहे आपल्यात सांग ना. सगळं काही ठीक आहे आपल्याकडे. तू आहेस तर मी आहे प्रीती. सूरज प्रीतीच्या डोळ्यात पाहत म्हणतो. त्याच्या डोळ्यातील अश्रू वाहू लागतात. प्रीती फक्त पाहतच राहते. काहीच न बोलता तसेच ती जागेवरून उठून आत जायला लागते आणि तेवढ्यात मागे वळून म्हणते. मला डिवोर्स पाहिजे सूरज. काय बोलतेय तू कळतंय का तुला प्रीती? हो, मला तुझ्यापासून डिवोर्स हवा आहे. माझा हा निर्णय अंतिम आहे. असा वेडेपणा करू नकोस प्रीती. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझ्याशिवाय मी नाही जगू शकणार. प्रीती पुढे काहीच बोलत नाही. ती खोलीत निघून जाते. सूरज भरल्या डोळ्यांनी आपल्या संसाराची झालेली वाताहत पाहत राहतो. हताश होतो. त्याचं मन सुन्न होतं. डोळ्यासमोर फक्त अंधार होतो. रात्रभर त्या गॅलरीमध्ये बसून तो प्रीतीच्या आणि त्याच्या कित्येक गोड आठवणी पाहत राहतो. कित्येक वेळ सिगारेट ओढत राहतो. प्रीती तुला माझ्याकडून घटस्फोट हवाय? हीच माझ्या प्रेमाची किंमत? नाही प्रीती, हे होणार नाही. तुला मी माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही बस. आजपर्यंत खूप ऐकून घेतलं तुझं प्रीती. दहा वर्षं छळलंस मला त्या अनिकेतच्या आठवणीत. तुला तुझं प्रेम मिळालं. तू त्याच्याकडे निघून जातेय. खरंतर एका परपुरुषाशी तू माझ्यासमोर प्रेमाची कबुली देत आहेस आणि मी फक्त बघत बसलो? माझ्यावर खोटं प्रेम केलंस तू. नाटक केलंस. त्या अनिकेतला फसवलंस. नाही प्रीती, इतक्या सहज मी तुला माझ्यापासून वेगळं होऊ देणार नाही. तुला आता माझ्यापासून वेगळं एकच गोष्ट करू शकेल आणि तो म्हणजे मृत्यू. सूरज कित्येक विचारात हरवून गेला. त्याच्या मनाने आता विरोध केला. बघता बघता सकाळ झाली. सूरज रात्रभर झोपलाच नाही. त्याच्या डोळ्यात आता वेगळीच चमक दिसू लागली होती. थोड्या वेळाने प्रीतीही जागी झाली. पटापट आवरू लागली. सूरज तिथेच बसून होता. समोर जळती सिगारेट तशीच होती. दोघांमध्ये एकही शब्द संभाषण होत नव्हतं. थोड्या वेळाने सगळं आवरून प्रीती बाहेर जायला निघाली. दरवाजाजवळ जाताच सूरज तिला विचारू लागला. कुठं चाललीस प्रीती? तुला काय करायचंय रे? मला काय करायचंय म्हणजे? तुझा नवरा आहे मी प्रीती. आहे नाहीस, होता. माझं आणि तुझं नातं कालच संपलं. आता फक्त कोर्टात एकदा डिवोर्स भेटला की झालं. दहा वर्षांचा संसार असा एका क्षणात तोडता येतो? तुझ्यासाठी असेल हा संसार. माझ्यासाठी नरक आहे हा. प्रीती दरवाजा थोडा उघडत म्हणाली. प्रत्येक ठिकाणी हेच नाती म्हणजे तुझ्यासाठी बाहुल्यांचा खेळ आहे ना? कधीही मांडला आणि कधीही तोडला. पण आता नाही. प्रीती माझा अंत पाहू नकोस नाहीतर. सूरज तिचा हात ओढत म्हणाला.
प्रीती दरवाजासमोरून लांब गेली. सूरजने दरवाजा बंद केला. हा काय वेडेपणा लावलायस तू सूरज? वेडेपणा मी करतोय? तू तू वेडेपणा करत आहेस. काय कमी केलं मी तुला की एका क्षणात मला सोडून त्या अनिकेतकडे चाललीस? कारण माझं प्रेम आहे त्याच्यावर. आणि माझ्यावर कधीच केलं नाहीस प्रेम? नाही. सूरज शांत झाला. दरवाजासमोरून बाजूला सरकत सिगारेट पेटवून ओढू लागला. प्रीती रागात बाहेर निघून गेली. सूरजच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याच्या मनात फक्त प्रीतीचे ते शब्द पुन्हा पुन्हा येऊ लागले. पण तो लगबगीने उठला, घरातून बाहेर पडला. इकडे प्रीती अनिकेतच्या घरी आली. समोर दरवाजा उघडताच श्वेता समोरच होती. प्रीतीला पाहून श्वेता तिला बोलली. अरे प्रीतीताई, या ना. एवढ्या सकाळी येणं केलं? अनिकेत कुठं आहे? प्रीती आता हॉलमध्ये येत म्हणाली. ते आहेत, आवरत आहेत. ऑफिसला जायचंय ना? बसा ना. एवढं म्हणून श्वेता घरात निघून जाते. थोड्या वेळात अनिकेत प्रीतीसमोर येतो. प्रीती त्याला पाहून त्याच्याजवळ जाते. त्याला मिठी मारत कित्येक गोष्टी बोलू लागते. अनिकेत, मला माफ कर. पण मी नाही राहू शकत रे तुझ्याशिवाय. या या तुझ्या बायकोमुळे तू मला नाकारतो आहेस हे माहितीये मला. चल ना, आपण पुन्हा आपल्या आयुष्यात एकत्र येऊत. अनिकेत आणि श्वेताला प्रीतीचं हे वागणं धक्कादायक होतं. क्षणभर ते दोघे एकमेकांकडे पाहत राहतात आणि अनिकेत प्रीतीला आपल्यापासून लांब करतो. प्रीती, तुला कळतंय का? तू वेडी आहेस का? तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? अनिकेत प्रीतीला समजावून सांगू लागला. हो, झालीये मी वेडी. तुझा तो स्पर्श आजही आठवला की मला बेचैन होतं. तुझी ती मिठी मला वेडं करते. अनिकेत, मला माफ कर आणि चल माझ्यासोबत. प्रीती, तू समजून घे आता. आणि प्लीज जा निघून इथून. सूरजही तितकाच प्रेम करतो तुझ्यावर. बघ एकदा नात्यांकडे त्या. नाही नाही नाही, मला नकोय ते. अचानक दरवाजा जोरात उघडल्याचा आवाज झाला. डोळ्यात आग. मनात आता या प्रेमाचा तिरस्कार आणि हे सगळं खोटं आहे हे मानायला विरोध. सूरजला पाहून प्रीती आश्चर्यचकित होते. त्याला पाहून बोलते. तू इथं काय करतोयस? तुझी नाटकं संपवायला आलोय मी. सूरज, तू घरी जा. उगाच इथे तुझा तमाशा नको आहे. आणि तू काय करतेयस? स्वार्थी, ढोंगी बाई. अनिकेतसारख्या खऱ्या प्रेम करणाऱ्याला माझ्याकडे पैसा होता म्हणून सोडून माझ्या मागे आलीस. आज पुन्हा अनिकेत दिसला की त्याच्या मागे चाललीस. उद्या अजून कोणी आलं तर? सूरज खूप काही बडबड करू लागला. सूरज, शांत हो. आत ये. आपण शांत बोलूयात. अनिकेत सूरजला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. अनिकेत, तू आता मध्ये पडू नकोस. सूरज आपल्या जवळील पिस्तूल काढत म्हणाला. अनिकेत, श्वेता दोघेही आता गोंधळून गेले होते. सूरजने पिस्तूल प्रीतीवर ताणले.
सूरज हा मूर्खपणा आहे. अनिकेत तू तरी सांग ना. श्वेता स्वतःला सावरत म्हणाली. मारायचं मला? मारून टाक. प्रीती मोठ्या आवाजात बोलू लागली. प्रीती ही चेष्टा नाही, आपल्या नात्याचा अंत आहे. सूरज असे म्हणताच त्याने प्रीतीवर गोळी झाडली. प्रीती क्षणार्धात जमिनीवर कोसळली. अनिकेत तिला सावरायला पुढे गेला. श्वेता सुन्न होऊन पाहत राहिली. प्रीती प्रीती हे काय केलंस तू सूरज? माझ्या या नात्याला विरोध होता पण प्रीती माझं प्रेम आहे सूरज. प्रीती तुटकं बोलण्याचा प्रयत्न करू लागली. अनिकेत श्वेताला म्हणू लागला. श्वेता ॲम्ब्युलन्स बोलव लवकर. समोर सूरज भिंतीला टेकून खाली बसला. श्वेता ॲम्ब्युलन्सला फोन लावू लागली. प्रीती तुटकं तुटकं अनिकेतला बोलण्याचा प्रयत्न करत होती. अ अ अनिकेत प्रीती तुला काहीही होणार नाही. Aniket I hate you. अखेरचे शब्द बोलून प्रीती कायमची शांत झाली. अनिकेत आणि श्वेता सुन्न बसून राहिले. समोर सूरज पाहताच अनिकेत रागात बोलू लागला. काय केलंस तू कळतंय का तुला सूरज? अनिकेत तू शांत हो. श्वेता अनिकेतला सावरू लागली. ज्या नात्याला काहीच अर्थ उरलेला नसेल ते ठेवून तरी काय करायचे? मला माफ कर अनिकेत. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. सूरजनेही आपल्या डोक्यावर पिस्तूल ताणली. अनिकेत त्याला अडवायला पुढे जाणार तेवढ्यात सारं काही संपून गेलं. रक्ताच्या थारोळ्यात सूरज आणि प्रीती पडले होते. अनिकेत आणि श्वेता कित्येक वेळ सुन्न राहिले. थोड्या वेळाने पोलिसांनी येऊन पंचनामे केले. प्रीती आणि सूरजच्या खुनाचा संशय घेऊन पोलिसांनी अनिकेत आणि श्वेताची चौकशी केली पण अखेर सत्य समोर आले. अनिकेत आणि श्वेता या घटनेनंतर शांत झाले. त्या घरापासून दूर निघून गेले. ते घर, ते ऑफिस, तो सूरज आणि ती प्रीती या सगळ्यांपासून दूर निघून गेले. अनिकेत या सगळ्यात चूक कोणाची? आता चुकलं कोण हे ठरवून तरी काय करायचे? श्वेता काहीच बोलत नाही. दोघे कित्येक वेळ मावळतीचा सूर्य पाहत बसतात. आपल्या नव्या आयुष्याची वाट शोधत राहतात.